shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आगामी महापालिका निवडणुकीसाठी मंगळवारी आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. सोडतीत अनेक विद्यमानांचे प्रभाग महिलांसाठी राखीव निघाल्याने त्यांनी सौभाग्यवतीस मैदानात उतरविण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेच्या दोन माजी महापौर महिलांऐवजी आता त्यांचे मिस्टर महापालिका लढविणार आहेत. मुकुंदनगरचा प्रभाग 4 मध्ये दोन नागरिकांस मागास प्रवर्ग आरक्षण निघाल्याने गोची झाल्याचं दिसून आलंय. खरेदी विषयात कायम चर्चेत असलेले जिल्हा परिषद पुन्हा नव्या वादात अडकण्याची शक्यता आहे. 84 लाखाची सॅनिटरी नॅपकिन खरेदी हे त्या वादाचं कारण असेल अशी चर्चा रंगली आहे. जीईएम निवेदनामध्ये ठरवून दिलेल्या अटी व नियमांमुळे अधिकृत नोंदणी असतानाही विक्रेत्यांना सहभागी होता येत नाही. परिणामी निवेदनात स्पर्धा न होता बाजारभावापेक्षा वाढीव दराने खरेदी होण्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे नोंदणीकृत सर्व विक्रेत्यांच्या सहभागासाठी निविदेत आवश्यक दुरुस्ती करावी व फेरनिविदा प्रसिद्ध करावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्याकडे नगरच्या इन्फिटेक कंपनीने केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मैत्रीचा फायदा घेत एका 19 वर्षीय महाविद्यालयीन युवतीचा सतत पाठलाग करणे, प्रेमसंबंधासाठी बळजबरी करणे आणि नकार दिल्यास फोटो व्हायरल करण्याची धमकी देणे एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय. या प्रकरणी पीडित युवतीने दिलेल्या फिर्यादीवरून शिवगणेश राजू उगले यांच्यासह त्याचे वडील राजू उगले व आई ऋतुजा उगले यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिल्लीत सोमवारी झालेल्या बॉम्बस्फोट घटनेचा शहर भाजपाच्या वतीने मंगळवारी दिल्ली गेट येथे निषेध करत पाकिस्तान मुर्दाबादच्या जोरदार घोषणा दिल्या. बॉम्बस्फोट घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहित यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनास जिल्हा सरचिटणीस महेंद्र नामदे, युवा मोर्चाचे अध्यक्ष रुद्रेश आंबाडे, मध्य मंडल अध्यक्ष मयूर बोचुदो, सावेडी मंडल अध्यक्ष राजेंद्र काळे आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पूर्वीच्या किरकोळ वादाचा राग मनात धरून दोघा मित्रांना चौघांनी लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना दिल्ली गेट परिसरात घडली. इतक्यावरच न थांबता या टोळक्याने दहशत माजवत घरासमोर उभ्या असलेल्या दोन दुचाकीची दगड, दांडके आणि कोयत्याने तोडफोड केली व जीवे मारण्याची धमकीही दिली. या प्रकरणी अभिजित संतोष साठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आला.
shaharachi khabarbat मध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.